मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. कुकडी साखर कारखान्यावरील थकीत रक्कम मिळावी या मागणीसाठी सुरू केलेले ऊस उत्पादकांचे उपोषण सहाव्या दिवशी लेखी आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आलंय. कुकडी कारखान्याचे दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामामध्ये नेवासा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बावीसशे रुपयांप्रमाणे पेमेंट दिलं होतं, तर इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अठ्ठावीसशे रुपयांप्रमाणे पेमेंट वर्ग केलं होतं. त्यामुळे कुकडी कारखान्याकडनं थकीत रक्कम मिळावी या मागणीसाठी ऊस उत्पादक संजय नागोडे तसेच मच्छिंद्र गवळी यांनी नेवासा तहसील कार्यालयासमोर पंधरा ऑगस्टपासून उपोषण सुरू केलं होतं. परंतु प्रादेशिक सहसंचालक संजय गोंदे यांच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी उपोषण स्थगित केलंय. आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या उपस्थितीमध्ये प्रादेशिक सहसंचालक संजय गोंदे आणि नायब तहसीलदार चांगदेव बोरुडे, शेतकरी संघटना राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे तसेच जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांनी थकीत रकमेबाबत उपोषणकर्त्यांशी आणि प्रादेशिक सहसंचालक यांच्याशी चर्चा केली आहे. प्रश्नाचे गांभीर्य प्रादेशिक सहसंचालकांच्या समोर मांडलं. त्यांनी दूरध्वनीवरनं कुकडी कारखान्याच्या प्रशासनाशी चर्चा करून कारखान्याकडनं शेतकऱ्यांच्या खात्यावरती थकीत रक्कम वर्ग करण्यात येईल असे लेखी म्हणणे सादर केलंय. साखर कारखान्याचे सादर केलेल्या म्हणण्यानुसार रक्कम अदा न केल्यास सदर कारखान्यावरती उचित ती कायदेशीर कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव साखर आयुक्ताकडे सादर करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. यावेळी ऊस उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
मालमत्ता हा, ऐका ना तुम्ही, ऐकून तर घ्या ना.
ऐका ना, आपण तुमचं पुढं पुढं जाऊ ना मुद्दा. तुम्ही आर आर सी केली.
हा, आता जो केन कंट्रोल ऑर्डर जे आहे त्याच्यामध्ये एफ आर पी हा उल्लेख आहे, ऊसाचा किमान दर, त्याच्याशीच आम्ही बांधील आहोत.
हा.
एफ आर पी दिली नाही शेतकऱ्यांना तर मग आम्ही आर आर सी करत असतो, असं येते. त्याच्यामुळं मग आमच्या साखर आयुक्तांनी आर आर सी आदेश जारी केले वीस कोटी तीन हजाराचे. मग आर आर सी केल्यानंतर मग कारखान्यांनी त्यांची जी एफ आर पी निघत होती बावीसशे प्रमाणे सर्व यांना पेमेंट केलं. आता सुरुवातीला त्यांनी अठ्ठावीसशे केलं, त्यांचे मान्य आहे. आता यांना जे कमी भेटले सहाशे रुपये, त्याच्यासोबत यांचं वाद चालू आहे, म्हणजे यांनी मागणी केलेली आहे. या संदर्भात आपण कारखान्याला पत्रव्यवहार केला की बुवा यांचे जे आहेत डिफरन्स तो द्यावा म्हणून, बरोबर आहे. तर कारखाना काय म्हणतो की बुवा आता आमच्याकडं पैसे नाही, आम्ही आर्थिक अडचणीमध्ये आहे, आमच्याकडं आमचं एन सी डी सीचं प्रपोजल आम्ही गव्हर्नमेंटकडे दिलेलं आहे, ते दिल्यानंतर आम्ही याचे पैसे देऊ असं कारखाना म्हणतोय, नाही म्हणत नाही, हा लक्षात घ्या तुम्ही.
बरं, आता हे ऐकलं, हा विषय हा विषय हा इथपर्यंत आला.
हा
आता तुम्ही प्रशासन म्हणून इथपर्यंत आले.
हो, ज्याला ज्याला भेटले नाहीत, यांना भेटलंय ना, यांना असमान दर भेटायला ना, त्यांनी जायला पाहिजे.
आता
अहो मला बोलून द्या का.
हा बोला.
सोळा सोळा दोन हजार सोळा सोळाचे बुडीले बरं का, ते लोक कोर्टात गेले, त्यांचा निकाल अजून नाही.
सोळा
एकोणीसचे बुडीले ते लोक कोर्टात गेले, त्यांचा निकाल अजून नाही.
एकोणीसला पैसे उडलेले त्यांनी.
यांची शाळा आहे, आपल्याला कोर्ट, आम्ही कोर्टात नाही जात, नुसतं मारणार आहे आम्ही त्यांना सोडून. हे लबाड लोक आहे.
आम्ही आमचं तुम्हाला कळवलेलं आहे.
कोर्टात गेलं की हे झाले मोकळे, कोर्टात नाही जायचं.
तुम्ही साहेब, तुमची एक मिनिट साहेब, तुमची.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.